शेतकरी बांधव, हा व्हिडिओ एकच मिनिटाचा आहे, तर एक मिनिट व्हिडिओ बघून जावा. हा जो कांदा आहे खराब कांदा आहे. खराब कांद्याचा भाव पण इथे लिलाव झालेला आहे आणि जास्त लिलाव होत नाही आहे खराब कांद्याचा. हा कांदा 900 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. चांगल्या कांद्याचा लिलाव तर आपण बघत असतो, पण हा खराब कांद्याचा लिलाव बघूया. चला तर हा एकदम खराब कांदा आहे, सुरुवातीपासून व्हिडिओ सुरुवात करू.
200, 300, 400, 500, 600, 650, 700, 750, 800, 800, 850, 850, 900, 900 देऊ, 900 देऊ, 900, 900, 900, 900 रुपये गौस बॅगर.
शेतकरी बांधव बघू शकता, 900 रुपये गेलेला आहे कांदा. खराब माल आहे, 900 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. ॲक्च्युली हा कांदा एकदम खराब आहे. 900 रुपये असा भाव गेलेला आहे याचा. बघू शकता तुम्ही कांदा. तर खराब माल असला तरी तुम्ही आणू शकता, पण जास्त आशा ठेवून आणू शकत नाही, कारण याचा भाव खूप कमी जातो आहे. हा 900 रुपये प्रति क्विंटल.
तर शेतकरी बांधव, तुम्हाला काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता आणि पुढील बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला तुमच्या मोबाईलवर माहिती पोहोचून जाईल.
गेलेला आहे.